अवैध वाळू उपसा करणाऱ्या 5 जणांवर एमपीडीएची कारवाई करण्यात आली असून वाळू चोरांना सोडणार नाही असा इशारा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिला.
पालकमंत्री जयकुमार गोरे गुरुवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं की वाळू चोरीबाबत शासनाची भूमिका स्पष्ट असून अवैधपणे वाळू उपसा करणाऱ्यांना सोडणार नाही असं सांगताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी 5 वाळू चोरांवर MPDA act खाली कारवाई करण्यात आल्याचं स्पष्ट केलं.
पण वाळू चोरीवर कसल्याही परिस्थितीत बंधन आणलं पाहिजे, वाळू चोरी बंद झाली पाहिजे. या संदर्भात काही सूचना मी कलेक्टर महोदयांना दिल्या होत्या, SP महोदयांना दिल्या होत्या. आज त्यामध्ये कारवाईला आता सुरुवात झालेली आहे आणि पहिल्या टप्प्यातला 5 लोक MPDA आजच लावलेला आहे. त्यातले मला वाटतं काही लोकांना अरेस्ट पण केलेलं आहे आणि काही लोक लवकरच 3 लोकांना ताब्यात घेतले, त्यांच्यावर त्यानुसार कारवाई मला वाटते महाराष्ट्रातली पहिली कारवाई असेल.
अभिनंदन.
MPID वाळूच्या याच्यामध्ये लावलेली आहे. ती पहिल्या टप्प्यातली कारवाई आज झाली.
नावं सांगितले तर बरं होतील भाऊ.
3 लोकांना ताब्यात घेतलेलं, ते काय माझं काम नाही, SP सांगतील. पण 5 लोकांना पण आत्ता पहिल्या टप्प्यामध्ये लावतोय. पण मी या माध्यमातून पहिला वाळू चोरांना इशारा आहे माझा. आता सावध, कुणालाही सोडणार नाही. कुठलीही राजकीय शक्ती त्याच्यामध्ये आडवी आली तरी त्याचंही ऐकलं जाणार नाही. वाळूच्या बाबतीत धोरण क्लिअर आहे. वाळू तस्करी या जिल्ह्यात चालणार नाही, हा फक्त इशारा आहे.
एका दगडात दोन पक्षी.
बाकी सगळ्यांच्या याद्या तयार आहेत, बाकी सगळ्याचे डॉक्युमेंट अंतिम टप्प्यात आहेत. त्यामुळं जर पुन्हा चुकून जरी एखादा फोन जरी आला की यानं चोरली तर त्याला MPID लागेल, याचा जाणीव त्यांनी ठेवावी. मग पुन्हा राजकारण्यांना मध्यस्थी घालून माझ्यावरची कारवाई थांबा म्हणवायची वेळ येऊ नये आणि तशी वेळ आली तरी मी ऐकणार नाही. या 5 मधला एक जण होता, यासाठी अनेक पॉलिटिशियन माझ्याकडे आले, मी कुणाचंही ऐकलेलं नाही. कारवाईच्या या बाबतीत कुठलाही राजकीय हस्तक्षेप चालू दिला जाणार.